पंढरपुरात गुरु रविदास राष्ट्रीय सांस्कृतिक भवन न बांधल्यास महापूजेच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील गाडीखाली बळी देण्यात येईल, असा इशारा गुरु रविदास राष्ट्रीय सांस्कृतिक भवन निर्माण संघर्ष कृती समितीनं दिलाय.
पंढरपुरात गुरु रविदास राष्ट्रीय सांस्कृतिक भवन बांधण्यात यावं ही मागणी 17 वर्षांपासून प्रलंबित आहे. तातडीनं कार्यवाही करावी, अन्यथा पंढरपुरात महापूजे दिवशी आल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याच्या गाडीखाली आमचा बळी देण्यात येईल, असा इशारा गुरु रविदास राष्ट्रीय सांस्कृतिक भवन निर्माण संघर्ष कृती समितीचे संस्थापक तथा राज्य निमंत्रक नितीन बनपूरकर यांनी पत्रकार परिषदेत दिला. पंढरपुरात 10 एकर क्षेत्रात गुरु रविदास राष्ट्रीय सांस्कृतिक भवन बांधून द्यावं या मागणीसाठी सन 2005 पासून निवेदनं दिली, आंदोलनं केली. या सांस्कृतिक भवनासाठी समितीच्या वतीनं पंढरपुरातील 3 जागा सुचवण्यात आल्या आहेत, तरीही अद्याप कार्यवाही झाली नाही. चर्मकार समाजाच्या विविध 5 मागण्यांवर कार्यवाही करावी याकडे लक्ष वेधण्यासाठी अखेर पंढरपुरात मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील गाड्यांखाली केव्हाही कुठंही आमचा बळी देण्यात येईल असा इशारा देण्यात आला.
आम्ही सुद्धा 2005 पासून सगळे केंद्रीय मंत्री असो, राष्ट्रपती असो, 5-5 मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, या सर्वांना गल्लीपासून दिल्लीपर्यंत सर्वांना मागण्या मागून प्रत्येका वेळेस वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं करून सुद्धा आज मायबाप आम्ही पत्रकार बांधवांकडे आलेलो आहोत. आता आम्ही खूप त्रस्त झालेलो आहोत. आता गेल्या वर्षी सुद्धा महापूजेला मुख्यमंत्री साहेब आले होते, त्यांनी कुणाचंही निवेदन घेतलं नाही आणि त्यांच्या डिजिटलला निवेदन दिलं आणि मग तिथं असणाऱ्या एक कलेक्टरच्या समितीला दिलं. आजपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही.
या पत्रकार परिषदेला दीपक वाघमारे, विशाल कांबळे, सुजित सोनवणे, वंदना सप्ताळे, भैरवनाथ कांबळे, वनिता कासे आदींची उपस्थिती होती.